जी आमच्याकडे लालबागला सिस्टीम आहे ती सिस्टीम आम्ही Vashi मार्केटला आणलेली आहे.
हां, इकडे ठेवलाय. हां
नाहीतर आम्हाला पूर्वी म्हणजे मिरच्या कुडायच्या, त्या वाळवायच्या, बरंच प्रोसिजर असायचं. पण आता इथे यावेळी आम्हाला पटकन अगदी एक दीड तासाचा मसाला मिळतोय.
हां बरोबर. हां, तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली. हाय अनया कोहली, कशी आहेस?
मी बरी आहे.
सिरियस हो, मी व्हिडिओ बनवतोय.
<laughs> माहिती आहे.
हां, भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आणि भरपूर जण आपल्याला आपल्या शॉपवरती येतात किंवा आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटतात, ते सर्वजण विचारत असतात की प्रणित व्हिडिओ का नाही येत?
हा.
दररोज दुपारी दोन वाजता व्हिडिओ येणार असा चॅनलवरती तू टायटल टाकलायस आणि <laughs> व्हिडिओ का नाही येत?
हम्म.
तर नेहमी आपला प्रयत्न असतो व्हिडिओ बनवण्याचा, पण तुम्हाला माहिती आहे आपल्या क्लाउड किचनमध्ये फुल बिझी असतो, म्हणून आपल्याला व्हिडिओ बनवायला भेटत नाही.
तेच ना.
आणि तोच तोच व्हिडिओ बनवला की आपल्याला कमेंट येतात की काय नेहमी क्लाउड किचनचे व्हिडिओ दाखवत असतो.
की हा.
तर हाय आपला प्लॅनिंग आहे पुढे मग लवकरात लवकर तुमच्यासोबत नवीन काहीतरी सिरीज घेऊन येण्याचा, तर तस असाच सपोर्ट ठेवा. पण ही जी यूट्यूबचा जो आपला लाईफ आहे ती सोडणार नाही, लवकरात लवकर घेऊन येणार.
हा, नक्की नक्की. हो.
अनया पण बिझी होती तिच्या एक्झाम्समध्ये, झाले ना एक्झाम वगैरे सर्व?
हा, आता एक्झाम झाले, आता माझे ॲन्युअल ब्रेक चालू झाले आहेत.
हां हां, आता ब्रेक चालू आहे तिचा, तर ती पण आता बी फ्री आहे, ती पण आपल्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार. तर आपला व्हिडिओ ये नाही येऊ, पण जे काय तुम्ही आपल्या मसाल्यांवरती जो रिस्पॉन्स देताय, म्हणजे फटाफट फटाफट मागवताय, आपल्या रिलेटिव्सला आणि आपल्या नेबरसोबत शेअर करताय की यांचा मसाला चांगला आहे, तर आज तेच मसाले बनवण्यासाठी मी चाललोय परत. आता या टायमाला मी Vashi मध्ये जाणार आणि जर चांगला एखादा चांगला आपल्याला शॉप भेटला मसाल्यांचा, मिरचींचा, तर तुमच्यासोबतही शेअर करायचा प्रयत्न करणार.
हम्म. नक्की.
तर अनया रेडी आहेस? मी पण रेडी आहे आणि मम्मा पण रेडी आहे.
हो, मी रेडी आहे.
आता येईल ती थोड्याच टायमाने, तर निघूया.
हम्म.
चला आता डायरेक्ट जाऊया Vashi ए पी एम सीमध्ये भेटूया.
चला.
चला मंडळी, पंधरा वीस मिनिटाचा प्रवास करून आता आपण आलोय Vashi A P M C masala मार्केटला आणि भरपूर दुकानं फिरलो आपण, एकही आपल्याला मराठी माणसाचं दुकान काय सापडला नाही. पण अचानक आपली नजर पडली Jay Maharastra masala विक्रेता, मिरची मसाले ड्रायफ्रूट होलसेल विक्रेता यांच्याच शॉपवरती, आणि आलोय त्याच शॉपमध्ये. आणि शॉप बघताय तुम्ही. नमस्कार सर. हां, खूप बरं वाटलं एखाद्या मराठी माणसाचा हा मसाल्याचा व्यवसाय बघून. बोला, पहिल्यांदाच मी बघतोय हा मसाला मार्केट.
माझं नाव अजित गायकवाड.
कधी सुरुवात झाली?
Vashi ची जी आपली ब्रांच आहे ही नवी मुंबईची आता एक महिना झाला सुरू झालेलं आहे.
बरोबर, हो बरोबर बरोबर.
आपली मूळ जी ब्रांच आहे Lalbaug masala मार्केटमध्ये, लालबाग राजाच्या गल्लीमध्ये, ती एकोणीसशे बावन्न साली जवळपास सत्तर बहात्तर वर्ष झाले आमच्या आजोबांनी चालू केली होती.
हां, अरे वा.
आज आमची चौथी पिढी या मसाल्याच्या व्यवसायात कार्यरत आहे.
हां, आणि बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला कुटण्याचा आवाज येतोय, तर काय मसाले कुटून वगैरे मिळतात काय आपल्याकडे?
हो हो इथे आमच्याकडे आम्ही एकाच शॉपमध्ये सगळी व्यवस्था केलेली आहे की मसाले भाजणे, कुटणे वगैरे सगळी
बरोबर.
अरे वा.
सिस्टीम आम्ही इथे केलेली आहे की जेणेकरून कस्टमरला सगळ्याच वस्तू आणि व्यवस्था इथे एक एका रूपाने मिळाव्या.
हां. हो. हां, आणि जो फर्स्ट इम्प्रेशन असतो, जी स्वच्छता तुम्ही मेंटेन केली, ही हळदी कुंड बघा, हे सर्व जे काही मसाल्याला इन्ग्रेडियंट्स लागतात ते बघा, एकदम स्वच्छ, एकदम चांगल्या प्रमाणे अरेंज केलेले आहेत. ते बघून उमा काय बोलणार?
एकदम अट्रॅक्टिव्ह आहे आणि हायजीन आहे आणि सर्व म्हणजे आपल्या डोळ्याच्या समोरच ठेवलेलं आहे.
हां, बरोबर
म्हणजे मी आता आली तेव्हा मी बघत होती, जेव्हा कस्टमरला ते समोर समोरच भरत होते सर्व मसाले, ज्यांना क्वालिटी कुठलं पाहिजे तसं ते समोरच भरून देत होता.
बरोबर. हां हां, बरोबर. हां हां, आणि समोर भरतात आणि वर पण घेऊन जातात ना तुम्ही
ते बघून.
हो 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 आमच्याकडे भाजायची व्यवस्था आहे.
मसाले कुटताना? हां,
ज्या कस्टमरना घरी न्यायचं असेल वस्तू घेऊन तर ते तशीही व्यवस्था आहे आणि ज्यांना इथे सगळं बनवून हवं आहे तर त्यांच्यासाठी इथे व्यवस्था आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे
म्हणजे जी आमच्याकडे लालबागला सिस्टीम आहे ती सिस्टीम आम्ही Vashi मार्केटला आणलेली आहे.
हां, इकडे ठेवलाय. हां, म्हणजे एक प्रामाणिकपणा बघायला मिळतं, जे काही आपण घेतो विकत तेच तुम्हाला कुठून वगैरे मिळतंय ना.
हां, हो हो.
हां, आणि मग अजून काय सांगणार?
आम्ही तर स कस्टमरना प्रिफर करत असतो की चांगल्या प्रतीच्या मिरच्या घ्या, जेणेकरून वस्तू वर्षभर तुमचा मसाला जे तुम्ही वस्तू त्यामध्ये मिक्स करणार त्याची टेस्ट व्यवस्थित राहावी म्हणून.
हां, जय महाराष्ट्र मसाले म्हणजे नुसते मसालेच नाही, आपण ड्रायफ्रूट आणि भरपूर सारे विकतोय ना.
हो, सगळं आहे आमच्याकडे. आमच्याकडे बरेचसे आम्ही प्रोडक्ट स्वतःही बनवतो. मालवणी मसाले, कोकणी मसाले, आगरी कोळी मसाले, नाशिकचा खानदेशी मसाला आहे.
ओके. तर आता मी पण इकडे मिरच्या वगैरे मसाले वगैरे विकत असतो, तर मला मसाले बनवून वगैरे सर्व मिळतील ना?
हो हो तुम्हाला
एखादा व्यक्ती आला इकडे मसाले घेण्यासाठी तर मिरच्या वगैरे घेऊन त्याला किती टायमामध्ये?
हां, भाजून कुठेपर्यंत दोन अडीच तास जातात.
दोन अडीच तासामध्ये पूर्ण?
हो, म्हणजे एका दिवसामध्ये तुमची सगळी प्रोसेस पूर्ण होते.
बरोबर.
पूर्वी जे लागायचं चार चार दिवस, दोन दिवस मिरची सुकवणं, भाजणं, कुटणं वगैरे, ते आता ते बंद झालेलं आहे.
हो. हां,
आमच्याकडे आता देठ काढणाऱ्या बायका अगोदर एक दिवस मिरची उन्हात कडक सुकवून देठं काढतात, ज्याच्यामुळे तुमची पुढची प्रोसेस फास्ट होते.
बरोबर. अरे वा.
आणि जवळजवळ आमच्याकडे पंचवीस ते तीस महिला आहेत, ज्या सगळ्या वस्तू तुम्ही अशा बघाल, तुम्ही आता एकही तुम्हाला खडा माती वगैरे काही भेटणार नाही.
हां,
ते सगळे आम्ही स्वच्छता ती आहे मेंटेन करतो आणि त्याच्यामुळे पुढची प्रोसेस फास्ट होते, भाजणं कुटणं.
बरोबर. हां, बरोबर. तुम्ही मिरच्या घेऊन येताय कोणत्याही दुका दुकानातनं तर सुकवायलाच एक दोन दिवस जातात, पण इकडे ऑलरेडी सुकलेले सुकलेल्या मिरच्या मिळतात तुम्हाला आणि डेकं पण काढून ठेवतात, ज्याच्याने तुमच्या मसाल्यालाही कलर चांगला येतो.
हो हो, सुकवूनच ठेवलेलं असतात मिरच्या. हो हो हो.
बरोबर ना? तर खूप सुंदर वाटली आम्हाला ही तुमची प्रोसेस. तर नक्कीच आम्हालाही आवडेल आणि आमच्या मित्रांनाही तुमच्या शॉपमध्ये येऊन खरेदी करायला आवडेल.
भारतातल्या वेगवेगळ्या भा भागातून, राज्यांमधून हे सगळे मसाले येत असतात आणि जे चांगली वस्तू आहे ती निवडून आम्ही आमच्या शॉपमध्ये आणतो.
हां, बरोबर. हां, म्हणजे लालबागमध्ये पण तुमची हीच प्रोसेस आहे ना, कुठून वगैरे मिळतंय ना?
सेम सेम प्रोसेस आहे लालबाग मार्केटमध्ये. लालबाग मार्केटमध्ये आमचं जवळपास सत्तर वर्ष जुनं दुकान आहे.
हो.
लालबाग मार्केटमध्ये असतो आम्ही.
तोच आता अनुभव घेऊन तुम्ही आता नवी मुंबईमध्ये उतरलेत ना?
हो हो हो
हां, तर खूप शुभेच्छा, मला तर खूप आवडला. तर आता आपण ही मिरची मसाले वगैरे घेऊया आणि कसे कुटतात हे लोक आणि कसे डेकं वगैरे ज्या सुकवलेल्या मिरच्या आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करूया.
हो हो.
तर आपल्यासोबत अजित गायकवाड सर आहेत. सर, जे काय म्हणजे टिपिकल घरगुती पद्धत असते, ऑथेंटिक जी पद्धत असते मसाले बनवण्याची, तीच तुम्ही फॉलो करताय. म्हणजे मिरच्यांची डेकं काढण्यापासून, मिरच्यांचा भाजण्यापासून सर्व काही तुम्ही एकदम प्रॉपरपणे करताय. पण एखाद्याला वर्षोवर्ष म्हणजे टिकवायचा झाला मसाला, काही जणांचे म्हणजे असे प्रॉब्लेम असतात की वर्षभर मसाला टिकत नाही, तर तेव्हा कोणत्या मिरच्या वापरायच्या आपण?
हां, नाही, मिरच्या घेताना तुम्ही पहिली गोष्ट की मिरचीची जात चेक करायची.
बरोबर
मिरची गुजरातची आहे, कर्नाटकची आहे, आंध्राची आहे.
बरोबर.
कारण बऱ्याच वेळेला काय असतं, मिरच्या हलक्या प्रतीच्या आल्या की ते दोन तीन महिन्यामध्ये मिरच्यांचे रंग जातात, त्याची चव जाते.
हो, बरोबर.
तुम्ही जवळजवळ वीस पंचवीस गरम मसाल्याचे जिन्नस त्या मिरच्यांमध्ये टाकत असता, पण जर मिरची जर हलकी प्रतीची असेल तर ती मिरची तो गरम मसाला बरोबर पकडत नाही, आणखी मग ते बेचव लागतो.
हां, बरोबर पकडत. बरोबर.
कधीतरी काय होतं, मग तुम्हाला एकदम तिखट तरी लागेल किंवा मसाला तरी सफेद होऊन जाईल सगळा.
जर इकडे आपला एखादा व्ह्युअर्स आला तर तुम्ही त्यांना सजेस्ट करणार की कोणती मिरची घ्यायची, काय घ्यायची?
हो, आम्ही तर प्रत्येक आमच्या ग्राहकाला समजावून सांगत असतो की ही मिरचीचे काय गुणधर्म आहेत, ह्याचे काय गुणधर्म आहेत, ही घेतल्यानंतर तुम्हाला किती महिने टिकेल.
बरोबर. हो,
आमचे जे हॉटेलचे कस्टमर आहेत, कॅन्टीनवाले आहेत, भाजीपोळी केंद्राचे ग्राहक आहेत, त्यांना जर शॉर्ट टर्मसाठी मिरची हवी असते तीन महिने पाच महिने, त्यांनी कोणती घ्यावी, ज्यांना वर्षभराचा मसाला करायचा त्यांनी कोणती मिरची घ्यावी, ते आम्ही त्यांना प्रत्येकाला दाखवत असतो.
बरोबर. बरोबर. हो, हां, बरोबर. म्हणजे मार्केटमध्ये दिसणाऱ्या सेम सेम दिसणाऱ्या सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत.
मिरची आहे.
आता ही क्वालिटीची जर मिरची घेतली तर ही हिचा काय भाव आहे तरी?
आता ही मिरची दोनशे चाळीस रुपये किलो आहे सरासरी.
हां, बरोबर.
हां, ही गुजरातची मिरची आहे. यावर्षी गुजरातला प्रचंड पीक असल्यामुळे मिरच्या खूप स्वस्त आहेत.
हां,
म्हणजे गावाला गावाला वगैरे सगळीकडे हल्ली ह्याच मिरच्या विकल्या जातात.
ओके. बरोबर.
पण ह्याचं असं आहे की ही मिरचीचा कलर नंतर पटकन ऑरेंज कलरकडे जाते.
ओके.
शॉर्ट टर्मसाठी बरं आहे.
हां, ही शॉर्ट टर्मसाठी ठीक आहे, तुम्हाला महिन्याभराचा मसाला असेल तर तुम्ही करा, पण मोठे वर्षभर जे साठवणुकीचे मसाले असतात त्या ह्या काय चांगले बनत नाहीत.
बरोबर बरोबर. आणि त्याच प्रकारची मिरची या बाजूला पण बघायला मिळतात ना?
हो, हे सगळे का कर्नाटकच्या मिरच्या आहेत.
हां,
हां, यांचे रंग बघा तुम्ही आणि यांचा पीळ बघायचा, मिरच्यांचा पीळ बघितला जातो. म्हणजे मिरच्यांना संपूर्ण शेवटपर्यंत पीळ किती व्यवस्थित आहे तो बघितला जातो आणि त्याच्यावरती त्यांचा रंग समजला जातो.
ओके. हां हां.
आणि ज्या साध्या मिरच्या असतात त्यांना पूर्ण पीळच नसतो व्यवस्थित, ते अशा चपट असतात. हे बघा, त्यांना जातवन जातवन
पण थोडा रेट जास्त असणार ना या मिरचीचा? काय भाव आहे तरी?
हे जवळपास डबल रेट असतो.
Double rate.
तर तुम्ही बघाल तर ही ओरिजिनल संकेश्वर आहे, एकदम ही कापसासारखी असते.
अच्छा.
हा, हिची लेंथ बघा किती मोठी आहे आणि एकदम खूप नाजूक मिरची असते.
हां,
ही ओरिजिनल संकेश्वर, जे आपले पूर्वीचे लोक जे वापरायचे त्यांना हे माहीत असेल की ही संकेश्वर कशी ओळखायची, कशी पाहायची.
हे बघा.
आता ही बाजारामध्ये ही संकेश्वरच्या नावाखाली अशा डुबे हे दुसऱ्याच मिरच्या दिल्या जातात, पण ही हिचा गुणधर्म ही तिखट आहे आणि ही जातवन आहे, ही ओरिजिनल आहे, ही तिखट नसते, ही चवीला खूप छान आहे.
बरोबर
खूप बघा एकदम नरम आणि सॉफ्ट असते मिरची आणि हिची लेंथ पण खूप सुंदर मोठी असते.
बरोबर. हे बघा, संकेश्वरी मिरची तुम्हाला ओरिजिनल मिळते इकडे जर तुम्ही येताय तर. आणि ओरिजिनल आणि डुप्लिकेटमध्ये फरक बघा. चालेल तर जय महाराष्ट्र मसाले म्हटले तर मसाल्यांचा खूप मोठा अनुभव आहे त्यांना. खूप वर्षापासून, आजोबांपासून, आजोबांच्या आजोबांपासून बनवत आलेत ना तुम्ही?
हो, आमची चौथी पिढी आता माझा मुलगा असतो इकडे नवी मुंबईत आहे.
चौथी पिढी आहे यांच्या मसाला बनवण्याची, मस्त. आणि तोच अनुभव घेऊन आलेत आपल्या नवी मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये. जर कोणालाही इच्छा असेल, आता मसाले बनवण्याचा सीझन आहे, जर तुमची इच्छा असेल मसाला वगैरे बनवण्याची तर नक्की एकदा भेट द्या. सर्व एकदम प्रामाणिकपणाने इथे केलं जातं, पण ते टिपिकलप्रमाणे केलं जातं आणि सर्व एकदम आपला मराठीच माणूस आहे, सर्व एकदम छान प्रमाणे घरगुतीप्रमाणे करून देतात. आणि सोबत तुम्हाला जर ड्रायफ्रूट हवे असतील तर ड्रायफ्रूटमध्ये पण यांच्याकडे भरपूर काही आहेत बघा, काजू, बदाम, पिस्ता, मनुकं सर्व आहेत. आणि मसाल्यांमध्ये तर व्हरायटी तुम्हाला सांगितली, सर्व प्रकारचे मसाले वगैरे आहेत बघा.
ते प्रमाण असतील तुमच्या, तर तुमच्या आईचे आजीचे प्रमाण असतील फॉर्म्युले, ते तुम्ही घेऊन या, आम्ही त्या प्रमाणात ते बनवू.
हां, बरोबर बरोबर, हां
जर तसं नसेल तर आमच्याकडे सगळे प्रमाण रेडी असतात, त्या प्रमाणात आम्ही तुम्हाला बनवून देऊ.
बरोबर, हो. म्हणजे जर तुमच्याकडे टाइम नसेल मिरच्या सुकत घालणे किंवा भाजण्याचा, तर तुम्ही यांच्याकडे येऊन एक ते दोन तासामध्ये मसाले बनवून कुटून घेऊन जाऊ शकता.
हो, बनवूनही घेऊ शकता किंवा किंवा तुम्हाला जर अखंड हवे असेल तर तो तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
बरोबर, हो, चालेल चालेल.
हो.
तर आता हे सर्व दाखवलं तुम्हाला, आता कसे मिरच्या कुटतात ते दाखवायचा प्रयत्न करूया. चला, तर आपल्यासोबत नम्रताताई आहेत, आपल्या करंजाच्याच आहेत, पण आता सध्या दिवाल कोलीवाड्यामध्ये राहत आहे ना? हो, तर तुम्ही आल्यात ना इकडे मसाले बनवण्यासाठी? किती टाइम झाला तुम्ही इकडे येऊन?
सव्वा तास झाला.
सव्वा तास झाला. म्हणजे मिरच्या घेण्यापासून, भाजण्यापासून, कुटण्यापासून सव्वा तास झाला. किती किलोचा आहे तुमचा?
चार किलोचा.
चार किलोचा. चार किलोचा मसाला बनवण्यासाठी सव्वा दीड तास लागतोय बघा. चालेल चालेल, धन्यवाद. आणि याच्या आधी बनवलाय मसाला इकडनं?
फर्स्ट टाइम आलो.
चालेल, फर्स्ट टाइम आल्यात. आणि कसं आहे म्हणजे जे माणसं वगैरे आपल्याला भेटली किंवा सामान वगैरे जे इकडे मिरच्या वगैरे आहेत, सर्व सर्व चांगलं आहे ना?
हां, चांगलं आहे. सामानाची क्वालिटी पण चांगली आहे.
क्वालिटी वगैरे चांगली आहे ना?
चांगली आहे.
हो, चालेल. तर त्यांना क्वालिटी वगैरे आवडलं आहे, सामान वगैरे आवडलं आहे आणि जे काही आपण व्हिडिओमध्ये दाखवतो तेच सर्व इकडे मिळतंय, बरोबर ना? आणि या बाजूला आणखी एक फॅमिली आहे. नमस्कार काका. हो नमस्कार. कुठनं आले तुम्ही? खारघर, सी बी डी खारघरवरनं. हां, तुमचं नाव काय?
माझं संगीता पलंगे.
हां, संगीताताई आहे तिकडे. कसं वाटतंय इकडे येऊन?
नाही, छान आहे दुकान तर छान वाटलं आणि त्यांचं एकूणच क्वालिटी पण चांगली वाटते.
हां हां,
आत्तापर्यंत ब आम्ही पण बघितलं मसाले. माझ्या मैत्रिणीने केला होता, मला ती म्हणाली चांगला बनला जातो इथे मसाला, म्हणून मी पण आले आहे.
हो बरोबर, हां बरोबर
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग आम्हाला असं वाटतं ना, आपलं आपल्या मराठी माणसाचं दुकान आहे, हा एक असा हेतू त्याच्यामध्ये, म्हणून एवढी.
बरोबर, हां, खूप मोठा आहे. मी पण मार्केटमध्ये फिरलो, मला पण एकच मराठी माणसाचा हा दुकान मिळाला, ते बघून आपण लगेच येतो इकडे.
हां, करेक्ट करेक्ट. बरोबर.
हां, आणि जे काही आहे पण ते जे एक प्रामाणिकपणाने करतात, जे आपल्याला समजवतात, माहिती देतात, ते बघून पण छान वाटतंय ना?
हो हो, अगदी अगदी.
हो, हो,
छान चांगलं त्यांनी म्हणजे आम्हाला सजेशन दिल्या, काय किती मसाला वगैरे काय करायचं, मापं पण आणि व्यवस्थित सांगितलं सगळं आम्हाला.
म्हणजे कुठेही जायची गरज पडत नाही मसाला शोधण्यासाठी.
गरज नाही.
एकाच ठिकाणी तुम्हाला मसाला तयार करून मिळतो.
सर्व काय.
एक ते दीड तासात तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हो, चालेल चालेल. एक ते दीड तासामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता वर्षभराचे मसाले, ते पण कुटून. चालेल, धन्यवाद.
आणि वेळही आम्हाला पूर्वी म्हणजे मिरच्या कुडायच्या, त्या वाळवायच्या, बरंच प्रोसिजर असायचं. पण आता इथे आहे यावेळी आम्हाला पटकन अगदी एक दीड तासात हा मसाला मिळतो.
हां, बरोबर. ओके, तर गायकवाड साहेब, तुमचा शॉप वगैरे खूप छान आहे आणि जे काय तुम्ही करताय ते खूप भारी वाटलं. जर एखाद्याला इकडे पोचायचं झालं तर आपल्याला A P M C market, masala market ते माहीत आहे, तर शॉपबद्दल काय सांगणार? शॉपमध्ये कसं देणार?
हे आपलं जे दुकान आहे, शॉप आहे, हे जे गल्लीमध्ये गाळा नंबर पाच इथे आहे.
ओके, आणि नेहमी चालू असतं, कधी बंद नसतं ना?
हो. हा, रविवारी हाफ डे चालू असतं, दुपारनंतर बंद असतं, बाकी इतर सर्व दिवशी चालू असतं.
हां, सर्व दिवशी चालू. आणि टायमिंग काय आहे? सकाळी
सकाळी साडेनऊ ते रात्री नऊ.
साडेनऊ ते रात्री नऊ.
हो.
कधीही या तुम्ही, सकाळी साडेनऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही या तुम्ही, तुम्हाला मसाले बनवून दळ कुटून वगैरे सर्व काही मिळतील ना? चालेल चालेल, खूप भारी वाटलं. तर मी सर्व आपले जे व्ह्युअर्स आहेत, ज्यांना जर मसाले बनवायला टाईम मिळत नसेल आणि स्वतःचे मसाले बनवायची इच्छा असेल तर नक्की आपल्या जय महाराष्ट्र मसाल्याला भेट द्या. एकदम कोणत्याही पद्धतीचा तुम्हाला मसाला पाहिजे असते, सर्व प्रकारचे मसाले मिळतील, ते पण घरगुती पद्धतीमध्ये. चालेल सर, खूप शुभेच्छा, खूप भारी वाटलं, thank you.